महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री येथे तहसीलदाराची खुर्ची जाळून जाहीर निषेध. युवा सरपंच मंगेश साबळे यांनी तहसीलदार यांची खुर्ची जाळत केला जाहीर निषेध. मराठा बांधवांनी रस्त्यावरती या असे थेट आवाहन मंगेश साबळे यांनी केले. मराठा बांधवांना वाचवा, आपल्या माणसाला वाचवा असं थेट भावनिक आवाहन मंगेश साबळे यांनी केलं. मराठा बांधवांना गेल्या काही दिवसांपासून जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी येथे सुरू आहे, म्हणून जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण.
मराठ्यांनो, अरे किती दिवस नामर्द होऊन घरात बसणार आहे? वाचवा आपल्या माणसाला, वाचवा. रस्त्यावर या मराठ्यांनो, रस्त्यावर या. आता तुमची खास गरज आहे, सत्तेला रक्ताची गरज आहे. आणि म्हणून आपल्या मनोजदादाचं बलिदान घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय. मराठ्यांना जागे व्हा, बाहेर या. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे. एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा,
एक मराठा एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
अरे आमचा एन्काउंटर करा, आम्हाला फाशी द्या, आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही. तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा एन्काउंटर तुम्ही करा. आम्ही आता लढणार आहे, माघार घेणार आहे. उठ मराठा, जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
उठ मराठा, जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
अरे उठ मराठा, जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
अरे उठ मराठा, जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
अरे उठ मराठा, जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
एक मराठा एक मराठा, अरे उठ मराठा, जागा हो.
लाख मराठा, लाख मराठा. आरक्षणाचा धागा हो.
अरे उठ मराठा.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट देव राजाळे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.